नमस्कार, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये प्रमोद सस्ते पुन्हा एकदा. आपण आज फलटण तहसील कचेरीच्या अ, गेटच्या बाहेरच्या आवारात आहोत आपण. या ठिकाणी आपल्याला आमरण उपोषणासाठी ओमकार सुधाकर मोहिते, मुक्काम पोस्ट सरोडी हे बसलेले दिसतात. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, काय कारण आहे आपण आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलाय?
सर, उपोषणाचा उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे, तर आपले फलटण लोणंद रेल्वे मार्गासाठी जमीन गेली होती रेल्वे लाईनसाठी. तर ती रेल्वे दोन हजार बारा साली जमीन भूसंपादित केली होती रेल्वेसाठी. तर त्या त्यासाठी आपण पुनर्वसनासाठी प्रांत साहेबांकडे तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी अं, आणि दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी दोन वेळा अर्ज केले होते की आमची जमीन पुनर्वसन होऊन मिळावी यासाठी.
हं. बर.
तर प्रांत साहेबांचा त्यावरती काही रिप्लाय आला नाही.
बर.
अं, त्यानंतर मग रिप्लाय काहीच आला नाही. त्यानंतर आम्हाला मग उपोषणाला बसण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. मग त्यासाठी आम्ही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाला बसलेलो आहे. तर तीन दिवस झाले आज उपोषणाला. तर आता देखील कोणतेही अधिकारी इथं काही विचारायला नाहीत आले, काहीच कसलंच लक्ष नाही प्रशासनाचं. तरी पण
अ, तुमची जी जमीन आहे ती मिळ मिळकत नंबर एकशे तीन, गट नंबर एकशे तीन मध्ये आहे का?
हा हा एकशे तीन.
एकशे तीन मध्ये आणि पॉईंट तेवीस गुंठे दोन हजार बारा मध्ये लोणंद फलटण मोठ्या रेल्वे मार्गासाठी भूसंपादन केलेले आहे आणि त्याची काय मोबदला तुम्हाला मिळालेला नाहीये.
हा. हो, हा दोन हजार तेवीस चा मोबदला मिळालेला आहे.
बर.
आता जे चौसष्ट गुंठे गेले त्याचा मोबदला काही घेतलेला नाही.
अच्छा, चौसष्ट गुंठे आणि ते कुठल्या गट क्रमांकामध्ये आहे?
हा, एकशे तीन, गेट नंबर एकशे तीन मध्ये गेले,
गट नंबर एकशे तीन मध्येच आहे. चौसष्ट आर जमीन पुन्हा रेल्वेने संपादित केलेला आहे, त्याचा मोबदला तुम्हाला मिळालेला नाही.
संपादित केलेलं आहे. मिळालं नाही.
आणि तुमचं ह्याच्या अर्जामध्ये असंही दिलेलं आहे की राहण्यासाठी घर नाही तुम्हाला.
घर नाही, राहण्यासाठी घर
मग ते घर ते आधी त्यांनी संपादन केलंय का?
संपादित केलेलं, घर पण रेल्वे संपादित केलेलं आहे.
मग त्या घरात तुम्ही नाही राहत, त्या घरात घर पाडलेलं आहे का ते?
हा, नाही ते नाही नाही घर तसंच आहे, पण ते रेल्वेच्या अंडर आहे ते सगळे, नाही वापरत नाही, तसंच पडून.
रेल्वेच्या अंडर ते वापरत नाही कोणी, ते तसंच पडून आहे. तुमचं पुनर्वसन बाकी आहे का?
पुनर्वसन बाकी, पुनर्वसन करून मिळावं, रोजगाराची एक नोकरी मिळावी मला.
काय मागणी तुमची शासनाकडे?
सगळी जमीन गेली, मी कसली राहण्यासाठी जमीन नाही, शेती वगैरे काही नाही, घर नाही मला. तर त्याच्या बदल्यात
मग त्याचा तुमच्या गेलेल्या क्षेत्राचा मोबदला तुम्हाला मिळालाय का?
मोबदला खूप कमी मिळाला आहे, जमीन सध्याच्या भावापेक्षा खूप कमी आहे. हा,
अच्छा, म्हणजे तुम्हाला ते त्याची पूर्व सूचना होती का अगोदर?
कशाची?
ज्यावेळेस तुमची जमीन अधिग्रहण केली गेली त्यावेळेस तुम्हाला त्याची पूर्व सूचना दिली होती का की तुम्हाला मोबदला किती मिळणार आहे?
हा, नाही, मोबदला नंतर ना हे केल्यानंतर जमीन ज्यावेळेला एक्वायर झाली त्याच्यानंतर मग नोटीस आली, जमिनीचे रेट नंतर नाही झाले ना.
नाही नाही, ज्यावेळेस नोटीस आली त्यावेळेस तुम्ही कोणाकडे गेला?
हा,
प्रांतकडे गेला का न्यायालयाकडे गेलता?
प्रांत साहेबांकडे
प्रांत साहेबांना तसं तुम्ही सांगितलेलं आहे की आमच्या जमीन अधिग्रहण करू नका, अशा पद्धतीची सूचना काय दिली का तुम्ही?
एक लेटर केलेलं त्यावेळेस, म्हणजे जर जे दर आला त्याच्या संदर्भात लेटर दिलेलं की खूप कमी दर आहे, याच्यापेक्षा वाढवून मिळावं त्यासाठी.
गेलेलं वाढवून दर हवा होता तुम्हाला.
हा, वाढवून दर हवा त्यासाठी.
ठीक आहे, आपली आपण युट्यूब चॅनलवरती आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे तुम्हाला न्याय मिळावा यासाठी आपण प्रयत्नशील राहूया.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.